नाटकाचं लेखन करणारा हा माणूस कवितेच्या प्रेमात पडतो. त्याच्या काव्यप्रतिभेची चुणूक बघून गझल नवाज भीमरावदादा पांचाळे त्यांना ए.के. शेख साहेबांकडे पाठवतात आणि त्याच्यातला गझलकार आकार घेऊ लागतो. आज हा शायर वयानं जरी मोठा झाला तरी त्याच्यातलं लहान लेकरू अजूनही जिवंत आहे. तेव्हाच तो म्हणतो की मी तितका मोठा नाही जितका मी दिसतो आहे. मी तितका मोठा नाही जितका मी दिसतो आहे. मी आईच्या मांडीवर बघ अजून निजतो आहे. असं म्हणणारा आपला शायर मित्र म्हणजेच विशाल ब्रह्मानंद राजगुरू. विशाल म्हणतो की घराची आठवण आली नि माझे लेकरू झाले. घराची आठवण आली नि माझे लेकरू झाले. पुन्हा कोमेजलेले फुल मग फूल पाखरू झाले. मुलाला पाहुणी जाणीव झाली बाप असण्याची. पुन्हा आईकडे गेलो नि माझे वासरू झाले. क्या बात है यार. बापाच्या कौतुकामुळे कवितेचं बोट धरून वाटचाल करण्याची हिंमत करणाऱ्या विशालला कवितेचा नाद सोडून दे, त्यानं पोट भरत नाही असं पोट तिडकीने त्याची आई सांगायची. मात्र भेटेल त्याला माझा मुलगा कविता करतो असं आवर्जूनही सांगायची. आणि तोच मुलगा बापाच्या आणि आईच्या नावातून अक्षरं घेऊन त्यातून जन्माला घालतो एक नवं स्वप्न, ब्रह्मकमळ नावाचं, जिथं आईचा श्वास आणि बापाचा आवाज एकत्र गुंजतो. यार विशाल, तुझ्यातलं निरागसपणच असे शेर देऊ शकतात. आई समान आई पण ती आई नाही. आई समान आई पण ती आई नाही, जी पदराने वारा घालत नाही. आणि घोट विषाचा पचवून बसला आहे, घोट विषाचा पचवून बसला आहे, बाप कधीही अश्रू ढाळत नाही. क्या बात है यार, तुझ्या या लेखणीला सलाम. नात्यातलंच काय, प्रेमातलंही नाजूकपण जपणं त्याच्या स्वभावानुसार गझलेतही येतं. तो म्हणतो की मस्करीत मी तिला मोगरा म्हटले, मस्करीत मस्करीत मी तिला मोगरा म्हटले आणि खरोखर मी दरवळलो होतो. क्या बात है यार.
आयुष्य बहराला आल्यावर अचानक अनपेक्षित काही वळणं आपल्या आयुष्यात येतातच. असं असताना जसं साहिर म्हणतो की अफसाना जिसे अंजाम तक लाना ना हो मुमकिन, उसे एक खूबसूरत मोड़ देकर छोड़ना अच्छा. पण विशालचा अंदाज अर्थात स्वभावच म्हणतो की थांबवू नाही तुला शकणार मी, थांबवू नाही तुला शकणार मी, जायचे जा पण सांभाळून जा. विशाल अंतःकरणाचा माणूसच अशा पद्धतीनं व्यक्त होऊ शकतो. विरहातही त्याचं प्रेम बोलकं होतं. त्याची gazal केवळ प्रेमाची भाषा बोलत नाही, तर विद्रोह देखील करते, पण लहेजा सोडत नाही. जन्माला आलेलो आहे पण कोणाचे पाय धरू, जन्माला आलेलो आहे पण कोणाचे पाय धरू, सर्व धर्म आहेत इथे पण माणूस नाही, काय करू. हे केवळ एक संवेदनशील शायरच बोलू शकतो. एका फुलाची व्यथा मांडताना तो म्हणतो की कळकळीने बोलले फूल देव्हाऱ्यातले, कळकळीने बोलले फूल देव्हाऱ्यातले, फक्त मी गंधाळलो माळले नाही कुणी. हे किती सूक्ष्म निरीक्षण यार. म्हणून त्याच्या नजरेतून हेही सुटत नाही की भक्ती त्यांची दिसून आली तेव्हा, भक्ती त्यांची दिसून आली तेव्हा, जेव्हा त्यांच्या चपला चोरी गेल्या. विशाल लिहितो, पण अगदी त्याच्या स्वभावानुसार. कुणाला दुखवणे हा त्याचा स्वभावच नाही. त्याचा संग्रह ek chotese hasu समग्र प्रकाशनाद्वारे प्रकाशित आहे. त्याची gazal कायम त्याचा लहेजा घेऊन येणारी आहे. आपल्या सर्वांच्या ओठांवर एक छोटंसं हसू देण्यासाठी. यार विशाल, तुझं अवघं आयुष्य गझलमय हो आणि आम्हाला भरपूर तुझ्याकडून ऐकता यावं, वाचता यावं यासाठी खूप खूप शुभेच्छा.